नमस्कार. मुक्ता खूपच अस्वस्थ असते, कारण आदित्य तर तिथे आलेला असतो, पण सावनी येऊन खूपच धिंगाणा करत असते. सावनी आदित्यला खूप खेचत असते, त्याचा हात ओढत असते. ती आदित्यला म्हणत असते, तू मला न सांगता इथे आलाच कसा काय? तेव्हा आदित्य बोलतो, मम्मा प्लीज, दुखतंय ना मला, सोड ना माझा हात, असं काय करतेस तू मम्मा? तेव्हा लगेच सावनी बोलते, दुखतंय? अरे तू माझ्या स्वप्नांचा चुराडा करायला निघालायस की काय? आदित्य, तू असा कसा काय वागू शकतोस? आदित्य, तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्या आनंदासाठी मी काय काय करते आणि तू मात्र माझे पाय खेचायचं काम करतोयस. तेव्हा लगेच मुक्ता सावनीला बोलते, सावनी प्लीज त्याचा हात सोडा, तुम्ही जे करताय ते योग्य करत नाही आहात सावनी. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणंच मुळात मला पटत नाही. तेव्हा लगेच सावनी बोलते, मुळात तुला आमच्यामध्ये बोलण्याचा अधिकार आहे? तू आमच्यामध्ये का बोलतेस? तुला आमच्यामध्ये बोलण्याचा काहीही अधिकार नाही, त्यामुळे यापुढे आमच्यामध्ये बोलायचं नाही. हे ऐकून खूपच मोठा धक्का मुक्ताला बसलेला असतो. त्याच वेळेला सागर मधी पडतो आणि सागर बोलतो, मुक्ताला तर बोलण्याचा अधिकार नसेल पण मला आहे ना. तेव्हा लगेच सावनी बोलते, सागर एक गोष्ट विसरू नकोस, कोर्टाने आदित्यची कस्टडी माझ्याकडे दिली आहे, त्यामुळे आदित्य हा माझ्यासोबतच राहणार. तेव्हा मुक्ता मुद्दामून सावनीचं सगळं रेकॉर्डिंग करत असते. सावनी आदित्यचा कसा हात खेचत असते, त्याला कशी मारत असते, ओरडत असते, हे सर्व काही त्याच्यामध्ये रेकॉर्ड होत असतं. त्याच वेळेला सावनी सागरला म्हणते, एवढाच जर का तुला अधिकार गाजवायचा आहे तर आदित्यची कस्टडी मिळवून दाखव. जर का आदित्यची कस्टडी मिळवून दाखवलीस ना तरच मी तुला मानेन. हे ऐकून आदित्य बोलतो, पप्पा, मुक्ता आंटी, मला तुमच्यासोबत राहायचं आहे. मुक्ता आंटी प्लीज मला नका ना पाठवू, मला नाही मम्मासोबत राहायचं, मला मम्मासोबत अजिबात करमत नाही, मला इकडची खूपच आठवण येत राहते, प्लीज प्लीज मुक्ता आंटी काहीतरी करा ना. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, आदित्य बाळा तू नको काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल, तुला कशाला काळजी करायला पाहिजे, मी आहे ना, तू माझ्यावरती विश्वास ठेव, तुझी लवकरच कस्टडी आपण मिळवू. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, मम्मा सोड ना ग, मी सईचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथे आलोय, मी तुझ्याकडे येणारच होतो, पण आता मात्र माझी तुझ्यासोबत यायची अजिबात इच्छा नाही. मम्मा प्लीज असं नको ना करूस, सोड मला सोड. तेव्हा लगेच मोठ्यानी सावनी बोलते, आदित्य बस झाली तुझी नाटकं, तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? आदित्य अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तुझ्या बोलण्याचा, तू काही वागतोयस त्या गोष्टींचा. आदित्य मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही, प्रत्येक वेळेला तुला का समजावायला लागतंय? आणि ती जोरात त्याचा हात धरते आणि तिथून घेऊन गेलेली असते. इकडे सकाळी सकाळी मुक्ता आणि सागर वकिलांना भेटायला गेलेले असतात. त्याच वेळेला मुक्ता तिच्या वकिलांना बोलते, हे बघा सर, माझ्याकडे हा व्हिडिओ आहे ज्यामुळे आपल्याला आदित्यची कस्टडी मिळू शकते. सावनी त्याच्यासोबत कसं वागते ते बघा. तो त्याच्या वडिलांना भेटायला काय आला तर सावनी या अशा पद्धतीने येऊन तिथे रिॲक्ट होते. पण सागर आता आदित्यला खूपच आवडायला लागलेत आणि आदित्यला सुद्धा सागरकडे राहायचं आहे. म्हणूनच कदाचित लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी साध्य करायच्या आहेत. इकडे कोर्टात केस उभी राहिलेली असते. त्याच वेळेला जज साहेब म्हणतात आदित्यला, आदित्य बाळा तुला कोणासोबत राहायचं आहे? तेव्हा लगेच सावनी उठते आणि सावनी मोठ्याने बोलते, जज साहेब तुम्ही काय प्रश्न विचारताय, त्याला तर माझ्यासोबतच राहायचं असणार ना, कारण मीच त्याची मम्मा आहे आणि त्याला माझ्यासोबत राहायला आवडतं. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, तुम्ही जरा गप्प बसाल का, मी प्रश्न त्याला विचारलाय, त्या मुलाच्या मनावरती परिणाम होईल असं काही बोलू नका, मला त्याच्या तोंडून सर्व काही ऐकायचं आहे. तेव्हा मात्र लगेच आदित्य बोलतो, जज साहेब मला माझ्या पप्पांसोबत आणि मुक्ता आंटीसोबत राहायचं आहे. हे ऐकून सावनी बोलते, आदित्य अरे काय बोलतोयस तू, तुला तुझ्या मम्माला एकटं टाकायचं आहे आदित्य, तुझी मम्मा तुझ्याशिवाय कशी राहू शकते आदित्य? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, मम्मा प्लीज तू मला ब्लॅकमेल करू नकोस, मी तुझ्यासोबत नाही येणार, मला तुझ्यासोबत राहण्यात अजिबात इंटरेस्ट नाही मम्मा, मला आता पप्पांसोबत आणि मुक्ता आंटीसोबत राहायचं आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का सावनीला बसतो. त्याच वेळेला सावनी सागरला बोलते, तुम्ही दोघांनी मिळून त्याच्या मनात काही बाई भरवलं. तेव्हा लगेच सागर म्हणतो, आम्ही त्याच्या मनात काही बाई भरवायची गरजच नाही. तेवढ्या सागरचे वकील उठतात आणि म्हणतात, जज साहेब मला तुम्हाला अशी एक गोष्ट दाखवायची आहे, ती गोष्ट बघितल्यानंतर कदाचित तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल, तुम्हाला समजेल, तुमचा निर्णय घ्यायला सोपं पडेल. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, सांगा ना. तेव्हा लगेच सागरचे वकील त्या जज साहेबांना तो व्हिडिओ दाखवतात आणि तो व्हिडिओ बघता क्षणी जज साहेब हादरतात आणि जज साहेब सावनीला बोलतात, सावनी तुम्ही असं कसं काय वागू शकता, तुम्ही तुमच्या मुलाच्या बाबतीत असं कसं काय वागता, अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा, तुमचं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही, तुम्ही तुमच्या मुलाला आचकाबुचकी करून न्यायचा प्रयत्न करता, अहो, त्याला जर का त्याच्या वडिलांकडे राहायचं आहे तर तुम्ही त्याच्यावरती अशी जबरदस्ती नाही करू शकत. तेव्हा लगेच सावनी बोलते, साहेब मी असं काही केलं नाही, अहो तो माझाच मुलगा आहे, मी त्याच्याशी असं का वागेन? साहेब प्लीज समजून घ्या ना, असं नका ना विचार करू. साहेब मी जो काही विचार करत होते तो अगदी बरोबर आहे. खरं सांगू का साहेब, माझ्यासाठी माझा मुलगा खूप महत्वाचा आहे, मी माझ्या मुलाशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच सागर बोलतो, हो म्हणूनच मुलाच्या मनाचा विचार तू करत नाहीस. तेव्हा सावनी बोलते, सागर तुला हे सर्व महाग पडेल, तू जे काही वागतोयस ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी स्वतः तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मुक्ता उठते आणि मुक्ता जज साहेबांना बोलते, जज साहेब खरं म्हणायला गेलं तर सावनी ही आदित्यची आई आहे, पण आई आपल्या मुलाशी असं कसं काय वागू शकते? आई आपल्या मुलाच्या मनाचा विचार कसा काय करू शकत नाही? मला तर खूप मोठा प्रश्न पडतो की आई एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकते. मान्य आहे काल आदित्य तिला न सांगता आमच्या घरी आला, पण तो तर तिच्या बहिणीच्या वाढदिवसासाठी आला होता, त्याला त्याच्या बहिणीचा वाढदिवस सेलिब्रेट करायचा होता आणि म्हणूनच कदाचित तो आला होता. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला कळून चुकलं की काही झालं तरी सावनीकडे आदित्यने राहावं अशी माझी अजिबात इच्छा नाही. तेव्हा लगेच सावनी बोलते, मी त्याची आई आहे ना, मला समजेल ना मी त्याच्याशी कसं वागावं ते, आणि मला कळतं की मी त्याच्याशी कसं वागते ते, त्यामुळे तुला या बाबतीत बोलायची काही एक गरज नाही. आता मात्र खूप झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र जज साहेब निर्णय देतात की आदित्य हा सागरकडेच राहील. तेव्हा मात्र सावनीला धक्का बसतो, तिला काय करावं ते सुचत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. सावनी स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी आता, या मुक्ताने नाही नाही म्हणता म्हणता दोन्ही मुलं माझ्यापासून तोडली, आता मला काय करावं ते सुचत नाही, पण लवकरात लवकर मला आदित्यला माझ्याजवळ आणावंच लागेल. तेवढ्यात आदित्य विटनेस बॉक्समधून खाली येतो आणि तो डिरेक्टली जाऊन मुक्ताला मिठी मारतो. ते बघून सावनीला जरा धक्काच बसतो आणि सावनी बोलते, आदित्य अरे असं काय करतोयस तू? आदित्य तू असं नाही वागू शकत. आदित्य तुला तुझ्या मम्मासोबत राहायचं नाही का? पण आदित्य मात्र सावनीकडे दुर्लक्ष करतो, तो सावनीकडे अजिबात लक्ष देत नाही आणि तो मुक्ताला म्हणतो, मुक्ता आंटी चला ना, मला लवकरात लवकर माझ्या सईसोबत जायचंय. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो चल, आणि ती लगेच आदित्यचा हात धरते आणि त्याला घेऊन जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मुक्ता आणि सागरकडे आदित्यची कस्टडी देऊन जज साहेबांनी योग्यच केलंय की खरोखर सावनी आता नवीन खेळ काही खेळणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.